त्याच्याकडे जाण्यापूर्वी सिस्टमॅटिकली आपण, तू काय करतोस? एखाद्या व्यक्तीच्या प्रोफेशन बद्दल विचारलं जातं, त्यावेळेला हा प्रश्न विचारला जातो, तू काय करतोस? काय साठी तुम्हाला चांगलं माहिती आहे इंग्लिशमध्ये कुठला शब्द आहे? What, WH शब्द. WH नंतर येणार सहाय्यकारी क्रियापद. तू करतोस, तू कर, तू तू, मी करतो, आम्ही करतो, तू करतोस, थेट आलेला आहे साधा वर्तमान काळ, सिम्पल प्रेझेंट टेन्स. WH नंतर येणार सहाय्यकारी क्रियापद. WH नंतर सहाय्यकारी क्रियापद कशावर अवलंबून असेल? कर्ता कोण आहे त्याच्यावर अवलंबून असेल. तू, तू समोर येणार सहाय्यकारी क्रियापद do. What do, कर्ता तू आहे, यू, आणि करण्यासाठी परत जे क्रियापद आहे बघा, what do you do. मी पहिल्यांदा कधीतरी हा जेव्हा प्रश्न बघितला असेल तेव्हा मी बघतच राहिलेलो, अरे असा कसा प्रश्न आहे, what do you do. मग जेव्हा त्या WH type क्वेश्चनचा व्यवस्थित अभ्यास केला तेव्हा कळलं की हा पहिला डू हे सहाय्यकारी क्रियापद आहे आणि हा दुसरा डू हे सहाय्यकारी क्रियापद नसून आता ते मुख्य क्रियापद म्हणून वापरलेले एकाच वाक्यामध्ये. बघा, कन्फ्युजन राहता कामा नये. तुम्ही म्हणाल असं कसं होय, आता इंग्रजी भाषा आहे, त्यांनी कसं बनवलेलं आहे, त्यांनी ते डू हे क्रियापद दोन पद्धतीने वापरलं जाऊ शकतं, एक मुख्य क्रियापद म्हणून पण वापरलं जाऊ शकतं आणि सहाय्यकारी क्रियापद म्हणून सुद्धा. इथे ते सहाय्यकारी क्रियापद म्हणून वापरलेलं आहे आणि इथे ते मुख्य क्रियापद म्हणून वापरलेलं आहे. आपण खूप याच्याबद्दल आपल्याला शिकायचं आणि खूप मजेशीर सगळा तो प्रवास आहे, ते आपण टप्प्याटप्प्याने शिकू, don't worry about that. तर तू काय करतोस, डब्ल्यू शब्द सहाय्यकारी क्रियापद, कर्ता क्रियापदाचे योग्य रूप. आता काय साठी डब्ल्यू शब्द आहे व्हॉट, त्याच्यानंतर येणार सहाय्यकारी क्रियापद, ते कशावरून ठरेल? काळावरून ठरेल. काळ आहे तू करतो, साधा वर्तमान काळ, simple present tense. Simple present tense मध्ये जे साध्या वर्तमान काळामध्ये जी सहाय्यकारी क्रियापद येणार ती एकतर असणार डू किंवा डज, तिसरे कुठला असू शकत नाही, म्हणजे क्रियादर्शक काळामध्ये पैकी तू जर कर्ता असेल तर त्याच्यासमोर सहाय्यकारी क्रियापद डू येणार. नंतर कर्ता लिहिला आपण यू, डब्ल्यू शब्द सहाय्यकारी क्रियापद, कर्ता आता क्रियापद योग्य रूप. तर विचारताना विचारलेच की काय करतोस, करणे हेच क्रियापद विचारलेलं आहे, मग करण्यासाठी मूळ क्रियापद परत do. What do you do. आता एकदम खतरनाक ठेवणीतला प्रश्न, तुझे वडील. तुम्हाला हा प्रश्न व्यवस्थित समजला तर मला असं वाटेल की माझा जो हेतू आहे तो हेतू खरोखर कुठेतरी हळूहळू का होईना सफल होत चाललेला आहे. हे तुम्हाला कळणं, मी मनापासून अपेक्षा करतो की हा प्रश्न तुम्हाला व्यवस्थित कळायलाच पाहिजे. हे तुम्हाला कळणं म्हणजे तुम्ही इंग्रजीच्या प्रवासातील एक खूप काय म्हणू शकतो असं एक दणदणीत पाऊल पुढे टाकलेलं असं मी समजेल. तुझे वडील काय करतात? बघा, ओके. आता प्रश्नार्थी शब्द काय, म्हणजे व्हॉट Okay, what. पहिल्यांदा आपल्याला कुठलाही प्रश्न तयार करताना आपल्याला काळ ओळखणं अत्यंत गरजेचं आहे. आता तुझे वडील म्हणजे व्याकरणाच्या दृष्टीने बोलायला ऐकायला जड वाटतं, पण तो करतात ते आपण रिस्पेक्ट म्हणून बोलतो. व्याकरणाच्या दृष्टीने तो करतो, तो करतो, सिम्पल. मी करतो, आम्ही करतो, तू करतो, तुम्ही करता, तो करतो. साधा वर्तमान काळ. पहिल्यांदा व्हिडिओ पाहण्याला कन्फ्युज झाल्यासारखं होईल, मागे जाऊन पाहायचं, क्लिअर कट शिकलेलो आपण काळ कसा ओळखायचा मराठी आणि इंग्रजीमध्ये. तो करतो, साधा वर्तमान काळ, simple present tense, I do, we do, you do, he does. What नंतर तुझे वडील जर करता असेल तर सहाय्यकारी क्रियापद येणार 100% डज. What does. आता करता कोण? तुझे वडील, your father, FATH, your father. What does your father, करण्यासाठी क्रियापद परत मूळ क्रियापद do. Oh my God, बघा प्रश्न, what does your father do, तुझे वडील काय करतात? तुम्हाला हा प्रश्न व्यवस्थित समजतोय? समजून घ्या व्यवस्थित, अगदी साधा आणि अगदी सोपा आहे. तुझे वडील करतात. मी पहिल्यांदा जेव्हा कधी अभ्यासला असेल मी बोललो हे काय अजीबोगरीब, ते आहेच तसं की डब्ल्यू शब्द सहाय्यकारी क्रियापद, कर्ता क्रियापद योग्य रूप. आता तुझे वडील काय करतात पहिल्यांदा आपल्याला काळ जाणून घ्यावा लागतो. तुम्ही लक्षात घ्या, ज्यांना 12 काळांचं ज्ञान नाही त्याला इंग्रजी येऊ शकत नाही. इकडून एक वाक्य आहे, तिकडून एक वाक्य आहे, नाही होत असं. त्याच्यासाठी थेट उपाय आहे त्याला ना अभ्यास करता इंग्रजी बोलण्यासाठी थेट लंडनमध्ये आणि आजूबाजूचं 100% वातावरण तुमचं इंग्लिश असेल तर तुम्हाला का नाही येणार? जसं आपण मी नेहमी म्हणतो की आपण मराठी शाळेत जाण्याच्या अगोदरपासून आपल्याला मराठी बोलता येतं ना, शाळेत गेल्यानंतर आपल्याला मराठी आपण शिकलो आणि नंतर बोलू लागलो असं थोडं आहे. पण तो पर्याय आपल्याकडे उपलब्धच नाही ब्रिटिश वातावरणाचा, त्यामुळे आपल्याला अभ्यास करण्याशिवाय पर्यायच नाही. ओके, सो तू काय करतोस? What do you do. तुझे वडील काय करतात? What does. पहिल्यांदा तुम्हाला काळ ओळखावा लागतो, काळ साधा वर्तमान काळ आहे, साधा वर्तमान काळ, सिम्पल प्रेझेंट आहे. मग सिम्पल तुम्हाला हेच माहित नाही हा हे वाक्य कुठल्या काळातील आहे, तर मग डू आणि डजचा प्रश्नच येत नाही. कसं येणार तुमचं वाक्य बरोबर? आणि जर तुम्हाला हे करेक्ट माहित असेल तर समोरच्याने किती पण दरडावून विचारते तुम्हाला, तो त्याने काय पण म्हणू नाही, तुझे वडील काय करतात हे वाक्य असं 100% असंच येणार. What does your father do, कारण what W शब्द व्हॉट असेल, तुझे वडील काय करतात साध्या वर्तमान काळातील प्रश्न आहे. आणि साध्या वर्तमान काळात तुझे वडील हा तृतीय पुरुषी एकवचनी कर्ता आहे, हा जो कर्ता आहे हा तृतीय पुरुषी एकवचनी कर्ता आहे, म्हणजे तो म्हणजे ही, त्याच्यासमोर येणार ते येणार डजच येणार. मग what does W शब्द सहाय्यकारी क्रियापद, कर्ता क्रियापद योग्य रूप, करणे, करण्यासाठी एक जे क्रियापद मूळ आता बघा याचा अर्थ काय, इथे क्रियापद मूळ रूप आहे, इथे मूळ रूप आहे, पण इथे हे सहाय्यकारी क्रियापद आहे आणि इथे हे सहाय्यकारी क्रियापद आहे. लक्षात घ्या व्यवस्थित. It's very interesting. तू काय करतोस? What you do. तुझे वडील काय करतात? What does your father do.
बघा, इथे डज आणि तिकडे डू. हे तुम्हाला जर समजलं असेल, मला वाटतं याच्यामध्ये न समजण्यासारखं काहीच नाही, कारण ते कन्फ्युजन कधी जातं, आपल्याला त्याची रचना पूर्ण पाठ पाहिजे. डब्ल्यू शब्द सहाय्यकारी क्रियापद, डब्ल्यू शब्द सहाय्यकारी क्रियापद, कर्ता, क्रियापदाचे योग्य रूप, वाक्याचा राहिलेला भाग आणि प्रश्नचिन्ह. आणि त्यामध्ये तुझे वडील काय करतात, जे क्रियापद आहे तेच करणे ही ह्या क्रियेशी संबंधित आहे. डब्ल्यू नंतर साध्या वर्तमान काळामध्ये जे तुमची सहाय्यकारी क्रियापद येणार ते डू किंवा डजच येणार. मग तुझे वडील बोलल्यानंतर तृतीय पुरुषी एकवचनी करता त्याच्यासमोर डज येणारच. मग मला सांगा, ज्याला do does मधलं अंतरच माहित नाही, फरक आहे, त्याला हा प्रश्न कसा येणार सांगा मला. कुठे चालला तुम्ही इंग्लिश स्पीकिंग करायला, फ्लुएंट इंग्लिश बोलायला? आणि तुम्हाला बेसिकच काय माहित नाही, तुम्ही मला आम्हाला फ्लुएंट इंग्लिश बोलायचं आहे. जाणून घ्या, सिस्टमॅटिकली जाणून घ्या. इकडे तिकडे उड्या मारण्याचं सगळं बंद करा, कॉन्सन्ट्रेट करा. स्टेप बाय स्टेप इंग्लिश चॅनलच्या माध्यमातून तुमच्यासमोर एक अतिशय छान पर्याय आहे. ह्या पर्यायाचा मनापासून वापर करा, तुम्हाला नक्की आणि करेक्ट इंग्लिश येईल. आणि एकदा करेक्ट आलं की ते फ्लुएंट यायला वेळ लागत. सो तू काय करतोस, what do you do. तुझे वडील काय करतात, what does your father do. आता हेच तुझा भाऊ काय करतो, लगेच तुझे वडील याच्या जागी तुझा भाऊ काय करतो, तुम्ही काय बोलाल, what does your फादरच्या जागी येणार ब्रदर do. तुझी बहीण काय करते, तुझी बहीण काय करते, what does your फादरच्या जागी येणार सिस्टर do. हे तुम्ही काय करू शकता मग, तुझी बहीण काय करते. मग ह्या अजून एक खतरनाक गोष्ट आहे, what does your father do ह्या प्रश्नाचं उत्तर काय तर बघा, माझे वडील, बघा आता ते आपण शिकणारच आहोत, ते मुद्दाम इथे घेत नाही मी, तुम्ही कन्फ्युजन तर एवढं काही कठीण नाही कन्फ्युज होण्या इतकं, पण बघा आता what does your father do हे माझे वडील शेतकरी आहेत असं उत्तर आहे त्याचं. आता हे वाक्य होतं माय फादर, बघा माय फादर आहेत अस्तित्वदर्शक, is a farmer, FARM. बघा काय कन्फ्युजन होणार तर काय होणार पोरगा. प्रश्न काय, what does your father do, तुझे वडील काय करतात, आणि उत्तर काय, माझे वडील शेतकरी आहेत, my father is a farmer. कारण इथे प्रश्न विचारला असा, वडील करतात काय, तो म्हणतो फार्मर आहे. बघा म्हणजे हे साध्या वर्तमान काळातील क्रियादर्शक वाक्य आहे आणि हे साध्या वर्तमान काळातील अस्तित्वदर्शक वाक्य. आपल्याला मुद्दाम मी हे घेत नाही असं लगेच तुम्हाला कन्फ्युजन होईल म्हणून. हे आल्यानंतर तर तुम्ही बोलाल सर बोलायचं कामच येत नाही, आम्हाला इंग्लिश येणार आता 100% कन्फर्म गॅरंटी के साथ. ज्यांना थोडंफार येतं, ज्यांना असं वाटतं की आम्हाला थोडंफार येतं समज, चांगलीच गोष्ट आहे थोडंफार येत असेल तर, पण खोलात अभ्यास केल्याशिवाय करेक्ट माहित असेल तुम्हाला कोणी कन्फ्युज नाही करू शकत. तुझा भाऊ काय करतो, आता इथून पुढे कधी तुझा भाऊ काय करतो रे, what does your brother do. तुझी बहीण काय करते, what does your sister do. तुझी आई काय करते, what does your mother do. तू काय करतोस, what do you do. तुम्ही सांगू शकता जे असेल ते. तुम्ही what do you डूचा आन्सर, तुमचा आन्सर उत्तर काय असेल, तू काय करतोस, ते म्हणणार मी एक विद्यार्थी आहे. लिहून घ्या गोष्ट. आता हे तुमचं उत्तर कसं असणार, मी एक विद्यार्थी आहे. मी विद्यार्थी आलो, मी काय म्हणणार हे मला माहितच आहे, I am a student. मुलं इथेच कन्फ्युज होतात. हे एम इथे what do you do असं विचारलं, तू काय करतोस, आणि उत्तरादाखल तुम्ही काय म्हणता, I am a student, मी एक विद्यार्थी आहे. कारण तुम्हाला इथे तुमचा प्रोफेशन विचारलं, तुमचा व्यवसाय काय करता तुम्ही नेमका, मी विद्यार्थी, I am a student.
मग इथे हा WH type question जो आहे तो क्रियादर्शक वाक्याचा आहे आणि ही इथे साधा वर्तमान काळ आणि हा पण अस्तित्वदर्शक साधा वर्तमान काळ आहे. हे आपण सिस्टमॅटिक शिकणार आहोत, कन्फ्युजन होणे म्हणून इथे ते घेत नाही. हे घेतलं तर एवढं सुंदर होईल ना, आत्ताच खूप मोठं डिस्कशन तयार होईल लगेच इथे, पण आपल्याला गडबड नको, गोंधळ नको आहे. ठीक आहे, let's go ahead. बघा, तुला काय हवं आहे? आपण काही वाक्य पाहिले बघा, मला हे हवंय, मला ते हवंय. I want this, I want that. Okay, want हे क्रियापद आपण यूज केलं. पण तुला काय हवंय, काय, वॉट. तुला सहाय्यकारी क्रियापद डू करता you, what do you, हवं असण्यासाठी क्रियापद वॉन्ट. समजा तुला काय हवं आहे, what you want. तुमचं उत्तर असेल मला काहीच नकोय, काहीच नको आहे. आय काहीच नकोय, don't want, मला काहीच नकोय, I don't want anything. संपला विषय. काय एवढं त्याच्यात? बघा, तुला काय हवं आहे, what do you want. W शब्द सहाय्यकारी क्रियापद, कर्ता क्रियापद योग्य रूप, वाक्यात आल्यावर प्रश्नचिन्ह. What you want, मला काहीच नको आहे. I don't want anything. I don't want. आपण नकारार्थी रचना शिकलेलो आहोत. बघा, जर तुम्हाला नकारात्मक रचना माहित नसतील, निगेटिव्ह सेंटेन्स माहित, कसं तुम्ही लिहाले, याच्यासाठी मुळात तुम्हाला साधा वर्तमान काळ काय ते माहित पाहिजे. म्हणजे आपण एकदम अचूक पायरी पायरीने शिकत चाललेलो आहोत. जेव्हा की आपण काहीच शिकलेलो नाही, खूप एवढं चिंटुकलं शिकलेलो आहोत. आपल्याला खूप सारा अभ्यास करायचा, खूप पुढे जायचं. Okay, so what you want, तुला काय हवं आहे. मला तुमचं उत्तर असेल मला काहीच नको आहे, I don't want anything. हे जर तुम्ही म्हणाल की मला तुझा पुस्तक हवं आहे, मग तुमचं ते वाक्य कसं येणार, मला तुझं पुस्तक हवं आहे. एकदम सिंपल, I हवं आहे ना, वॉन्ट तुझं पुस्तक, your book, झालं वाक्य तयार. काय त्याच्यामध्ये बघा, दोन पद्धतीने तुम्ही उत्तर, तुला काय हवं आहे, what you want, मला काहीच नको आहे, I don't want anything, मला काहीच नको आहे. आता हे तुम्ही म्हणाल तर होकारार्थी उत्तर, हो मला काहीतरी हवं काय, yes I want your book, मला तुझं पुस्तक हवं आहे. मला तुझी पेन्सिल आहे, I want your pencil. काय हवं तुला, I want your help, मला तुझी मदत हवी आहे, I want your help. एक नाही 1756 तुम्ही वाक्य तयार होऊ शकता. साधा वर्तमानकाळ पूर्ण झाल्यानंतर आपण वाक्य पाहणारच आहोत वेगवेगळी. तुर्तास तुमच्या समजुतीसाठी संकल्पना स्पष्ट व्हावी याच्यासाठी ठराविक वाक्य घेतोय, त्यात पण ती जेवढी जास्त घेता येईल तेवढं आपण बघूया. Okay, so what you want, मला काहीच नको आहे, I don't want anything. आणि जर काहीतरी हवंय, मला तुझं पुस्तक हवंय, मराठीमध्ये तुम्ही लिहू शकता असं, मला तुझं पुस्तक हवं आहे, मला तुझं पुस्तक हवं आहे, I want your book असं.
आता बघा, तुला काय हवं आहे हेच त्याला काय हवं आहे. बघा, थोडाच अभ्यास पण अचूक अभ्यास. स्टेप बाय स्टेप इंग्लिश चॅनलला फॉलो करणाऱ्या विद्यार्थ्याचं ब्रीद वाक्य म्हटलं तरी हरकत नाही. थोडाच अभ्यास करा पण अचूक अभ्यास करा. त्याला काय हवं आहे? ओके, काय डब्ल्यू शब्द काय? व्हॉट. खूप आपल्याला बघायचं हे प्रश्न, त्याच्यासाठी 2, 3, 4 लेक्चर केले तरी काय हरकत नाही, कंटाळा नाही करायचं. व्हॉट काय, त्याला काय हवं आहे? व्हॉट त्याला, तो, तो सिंपल प्रेझेंट he she समोर काय ना, डज, what does तो, ही हवं असणे, वॉन्ट. बघा कोण कन्फ्युज करणार आहे तुम्हाला? तुला काय हवं आहे? What you want. त्याला काय हवं आहे? What does he want. त्याला काय हवं आहे? तुम्ही म्हणा मला नाही माहित त्याला काय हवं आहे. तुमचं उत्तर काय? मला माहित नाही. मग ते उत्तर काय असेल? I don't know. मला माहित नाही. I don't know what he wants. त्याला काय हवं मला कसं काय माहित? I don't know. I don't know what he wants. त्याला काय हवं आहे मला माहित नाही. I don't know. याला म्हणतात डिस्कशन. अजून खूप सारी अशी वाक्याच्या खाली लिहिली जाऊ शकतात आणि खूप मोठं डिस्कशन तयार होऊ शकतं. तुला काय हवं आहे? What you want. त्याला काय हवं आहे? What does he want. तुम्ही बोलू शकता I don't know what he wants. तुम्ही जा आणि गो योरसेल्फ अँड आस्क असं. I don't know. पण हे मी तुम्हाला मुद्दामून जास्त वाक्य देत नाही जेणेकरून तुम्ही कन्फ्युज होता. साध्या वर्तमान काळातच होतं म्हणून. तर तुम्हाला इतकं जरी कळलं की त्याला काय हवं आहे, what does he want, तरी पण ते खूप झालं. ओके, बघा, do want इकडे डज वॉन्ट. पण हेच वाक्य त्याला काय हवं आहे समजा, अजून एक त्याला अजून पण चांगलं परिणामकारक शेवट करूया त्याचा. त्याला तुझं पुस्तक हवं आहे असं वाक्य घेऊया आपण इकडे. पुस्तक हवं आहे असं वाक्य. त्याला म्हणजे ही, हवं असणे म्हणजे वॉन्ट, WANT. पण ते तृतीय पुरुष एकवचनी कर्त्यासमोर आलं म्हणून त्याला लागणार एस प्रत्यय. मागे जाऊन पहा, नवीन विद्यार्थी असेल त्यांनी, जे रेग्युलर पाहतात त्यांना नक्कीच कळेल. He wants तुझं, युअर काय तर पुस्तक, बुक. संपलं. असं पण वाक्य तयार होईल बघा. तुला काय हवं आहे? What you want. त्याला काय हवं आहे? What does he want. त्याला तुझं पुस्तक हवं आहे. He wants your book. अचूक, करेक्ट, यायलाच पाहिजे.
तू केव्हा उठतोस? बघा, तू उठतोस म्हणजे उठण्याची क्रिया करतो. साधा वर्तमान काळ, simple present tense. I do, you do. केव्हा, वेन. सहाय्य डब्ल्यू शब्द झाला. आता सहाय्यकारी क्रियापद डू, कर्ता यू, उठण्यासाठी क्रियापद get up. When do you get up? तू केव्हा उठतोस? मी सकाळी 5 वाजता उठतो. बघा, हे त्याचं उत्तर झालं. आता हे आपण शिकलेलो साध्या वर्तमान काळातल्या उदाहरणांमध्ये. आय उठण्यासाठी क्रियापद आहे get up. I get up. वेळ दाखवण्यासाठी शब्द वापरला जाईल at. I get up at, actually underline क्रियापदालाच असायला पाहिजे. I get up at 5 in the morning. बघा, झालं तयार. बघा, तू केव्हा उठतोस? When do you get up? When do you get up? मी सकाळी 5 वाजता उठतो. I get up at 5 in the morning. So simple. लिहून घ्या, प्रत्येक वाक्य लिहा आणि ते बोला, जोरजोरात बोला. पॉज करून लिहून घ्यायचं लगेच. आता तुझा भाऊ केव्हा उठतो? ओके, केव्हा, वेन, सहाय्यकारी क्रियापद डज. का तर तुझा भाऊ म्हणजे तो, ही शी इट पैकी एक कर्ता असेल तर सहाय्यकारी क्रियापद साध्या वर्तमान काळामध्ये डजच येणार. When does तुझा भाऊ, your brother, when does your brother get up? उठण्यासाठी क्रियापद हे तुम्हाला मात्र माहीत असणं अपरिहार्य आहे. क्रियापद तुम्हाला माहीत असावीच लागणार. तू केव्हा उठतोस? When do you get up? तुझा भाऊ केव्हा उठतो? When does your brother get up? तुझा भाऊ केव्हा उठतो? मग तुमचं उत्तर असेल, माझा भाऊ सकाळी 6 वाजता उठतो. My brother gets up at 6 in the morning. इतकं सोपं आहे. When do you get up? तुझा भाऊ केव्हा उठतो? When does your brother get up? Okay.